नंदुरबार जिल्ह्यात सातपुड्याच्या बिलगावमधला प्रसिद्ध बारामुखी धबधबा प्रवाहित झालाय आणि हा धबधबा पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. नंदुरबार शहरात मुसळधार पावसामुळे संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला गळती लागली आहे. महाविद्यालयातील इलेक्ट्रिशियन वर्कशॉपमध्ये पाणी गळत असल्यानं विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, तर मोठ्या प्रमाणात पाणी गळत असल्यामुळे मशिनरी खराब होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. नंदुरबारच्या कोंडाईबारी घाटामध्ये दरड कोसळली आहे. दरड कोसळल्याने वाहतूक पर्यायी मार्गाने एकतर्फी सुरू करण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात दगड आणि माती रस्त्यावर आल्याने वाहनं अडकली आहेत. त्याचप्रमाणे जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. जळगावमधील अंमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पोळा सणानिमित्त साडेतीन हजार शेतकऱ्यांना मोफत बैला बैलांचा साज देण्याचा उपक्रम करण्यात आलाय. बाजार समितीच्या अनोख्या उपक्रमामुळे अंमळनेरमधील शेतकऱ्यांचा पोळा सण उत्साहात साजरा होणार आहे. उद्यापासून शिर्डीच्या साई मंदिरात तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात होणार आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थानकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई तसंच फुलांची सजावट करण्यात आली आहे. आणि आता पाहूयात नाशिकमधील टॉप फाईव्ह न्यूज. नाशिकच्या निफाडमधील नांदूर मध्यमेश्वर धरणातून एकोणचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. जायकवाडीच्या दिशेनं गोदावरी नदी पात्रामध्ये सहा गेटमधून पाणी सोडण्यात आलंय. जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच बावीस टीएमसीहून अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. नाशिक जिल्हा परिषदेतील विभागीय अधिकारी महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक आणि मानसिक छळ करण्यात आलाय. पीडित महिलांनी विशाखा समितीकडे तक्रार दाखल केली आहे. एकूण तीस महिलांच्या तक्रारी प्राप्त झाल्यात. सध्या विशाखा समितीकडून तपास सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.